नमस्कार, मी विक्रांत शंके, Maharashtra Jivan News मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. लातूर शहर विधानसभा प्रचाराची रणधुमाळी आता जवळपास संपत आलेली आहे आणि आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विनोदजी खटके आपल्यासोबत आहेत.
नमस्कार.
सर, सर्वात प्रथम तुमचे आभार की तुम्ही इतक्या व्यस्ततेमधून आम्हाला या ठिकाणी वेळ दिलेला आहे. तर पहिला प्रश्न तुमच्यासाठी हा आहे की आता सरळ सरळ लढत होताना दिसते, म्हणजे पूर्वी ज्यावेळेस विधानसभा निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळेस अनेक पक्षांना, अनेक अपक्ष उमेदवारांना वाटत होतं आणि खास करून भाजपच्या उमेदवारांना असं वाटत होतं की ही निवडणूक भाजप आणि काँग्रेस याच्यामध्ये आहे. पण आता पूर्ण टर्न बदललेला आहे. आता ही सरळ सरळ निवडणूक काँग्रेसचे उमेदवार अमित देशमुख वर्सेस वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विनोद खटके या दोघांमध्ये होताना दिसते. तर काय सांगाल, हे परिवर्तन कसं झालं? आणि
सर्वप्रथम मी महाराष्ट्र जीवन न्यूजचे मनापासून आभार मानतो की त्यांनी ही न्यूज अपलोड करायचं ठरवलं. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की सर्व लातूरकरांना एक अपेक्षा लागलेली आहे की यावेळेस बदल घडावा. पण बदल घडावा तर कुणाच्या माध्यमातून, जे ज्यांची मक्तेदारी आजपर्यंत चालत आलेली आहे, मग पाटील कुटुंबीय असेल या मग देशमुख कुटुंबीय असेल, ह्यांच्याशिवाय तिसरा व्यक्ती कोणी राजकारणात येऊ शकत नाही असं ह्या दोन्ही परिवाराला वाटतंय आणि समस्त लातूरकरांना वाटतंय की आपल्यातला कोणीतरी आपली बाजू मांडणारा त्या ठिकाणी विधानसभेत गेला पाहिजे आणि त्यामुळं मला उत्स्फूर्त असा प्रतिसाद पूर्ण लातूरकर देत आहेत.
सर, मागच्या काही दिवसामध्ये तुमच्या 2-3 चांगल्या मोठ्या सभा झाल्या, त्यामध्ये प्रकाश आंबेडकर साहेब असतील, काल परवा त्यांचे सुपुत्र या ठिकाणी आलेले होते, भीमराव आंबेडकर साहेब आले होते. तर त्यांनी जे लोकांना आव्हान केलं आणि त्यांनी जी मांडणी केली ते लोकांना पटलेलं आहे का? त्याचा प्रतिसाद कसा होता?
नक्कीच पटलेली आहे, कारण तुम्ही पाहताय की ज्यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आले त्यावेळेस बऱ्यापैकी क्राऊड, म्हणजे तुम्ही लोक किती होते ते बघितलात, कारण जनतेला वाटतंय की जो आपला नेता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर दलित आणि मुस्लिम ओबीसी साठी पूर्ण म्हणजे महाराष्ट्रभर झगडतोय आणि महाराष्ट्रभर ह्या तीन कम्युनिटीला एक करण्यासाठी प्रयत्न करतोय आणि तो नेता ज्यावेळेस अगोदर बायपास झालेलं होतं, नंतर त्यांची अँजिओप्लास्टी झाली, एवढं झालेलं असताना सुद्धा ते लातूरला आले आणि लातूरकरांना आवाहन केलं की बा लातूरकरांनो, आपलं आरक्षण वाचवायचं असेल तर आपल्याला वंचितचे उमेदवार निवडून आणावं लागेल. त्यानंतर आले सुजातदादा आंबेडकर, त्यांची सुद्धा सभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये मोठ्या प्रमाणात झाली. जे इतर पक्षातले सुद्धा लोक आहेत त्यांचे सुद्धा आभार मानू इच्छितो, दलित असतील, मुस्लिम असतील, ओबीसी असतील, सर्व बांधवांचे आभार मानू इच्छितो की त्यांनी सुद्धा सभेला येऊन उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला.
त्यानंतर आले भीमराव आंबेडकर साहेब, त्यांनी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे मांडणी केली आणि आवाहन केलं की जनतेने मुस्लिम असेल, ओबीसी असेल, SC असेल, ह्या सर्व समाजातील लोकांनी आता एक होण्याची वेळ आलेली आहे. अभी नहीं तो कभी नहीं असा तो संदेश त्यांच्या भाषणातून त्यांनी दिलेला आहे आणि त्याचा प्रतिसाद इतका मोठा मला भेटत आहे की मी ज्या ज्या प्रभागात जातोय त्या त्या ठिकाणी जंगी स्वागत होतंय, मोठमोठे सत्कार होत आहेत, लोक ऑक्शन एवढं करतायत की म्हणजे एखाद्या निवडून आलेल्या उमेदवारासारखं ऑक्शन करतायत. म्हणजे प्रत्येकाला वाटतंय की या वेळेसची जी लढत आहे ती अतिशय चांगली लढत आहे, कारण त्यांना वाटतंय की आपल्यातला कुणीतरी कार्यकर्ता जो की गरिबाची जाण असलेला कार्यकर्ता आहे तो पुढे आला पाहिजे. या ठिकाणी व्यापारी बांधवांचा सुद्धा मनापासून आभार मानतो. व्यापारी बांधवांचा सुद्धा मला अतिशय चांगला प्रतिसाद आहे. त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की आम्ही एखाद्या अडचणीला कॉल कुणाला करायचा, समजा माझी एखादी मोठी अडचण आहे, व्यापाऱ्याची कुठली अडचण आहे, तर त्यावेळेस कॉल करायचा म्हटलं तर कॉल रिसीव्ह होत नाही. त्यांच्या PA ला कॉल केला स्थानिक आमदाराच्या किंवा ज्या चाकूरकर घराण्यातले सुनबाई आहेत त्यांना फोन करायचा म्हणला तर कुठल्या लिमिटेशन आहेत. म्हणून प्रत्येकाला वाटतंय की आपण ज्याला हक्कानं कॉल करू शकू, आपण हक्कानं बोलू शकू, त्या उमेदवाराला आपण निवडून दिलं पाहिजे. त्यामुळं मला जागोजागून चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे.
म्हणजे अवेलेबल न होणारा आमदार अशी अमित देशमुख यांची आतापर्यंत प्रतिमा राहिलेली आहे.
नक्कीच.
आता चित्र हळूहळू स्पष्ट होताना दिसतंय, जनसमूह मोठ्या प्रमाणात तुमच्या पाठीमाग आहे. भविष्यामध्ये तुम्ही आमदार झाला तर तुम्ही तशा प्रकारची PA वगैरे ठेवणार आहात का?
नक्कीच नाही. माझा फोन आज सुद्धा तुम्ही पाहताय, मी कुणाचा जरी कॉल आला तर रिसीव्ह करतोय. जर समजा एखाद्या सभेत असेल तर रिटर्न त्यांना स्वतः कॉल करतोय. माझे एक मित्र होते, व्यापारी होते, त्यांना भेटायचं होतं, म्हणजे व्यापारी व्यापाऱ्यांची बैठक ठरली, त्या बैठकीला त्यांना मला बोलवायचं होतं. मग ते माझ्या दुसऱ्या मित्राला कॉल केला आणि म्हटले विनोदला मला बोलवायचं तर विनोदच्या PAचा वगैरे नंबर मिळेल का? त्यावेळेस त्या मित्रांनी त्या मित्राला सांगितलं की नाही, म्हणले तू डायरेक्ट कॉल कर, ते लगेच अवेलेबल होतील. त्यांनी डायरेक्ट मला कॉल केला आणि म्हटले नाही मुझे लगा, म्हणजे मारवाडी समाजाचे होते, नहीं मुझे लगा की अभी मैं कॉल करूंगा तो वो आप रिसीव नहीं करेगा, किसी और के हाथ में रहेगा, तो मुझे लगा की PA का नंबर ले लू.
मला वाटलं.
मी म्हणलो त्यांना जो आमदाराला सध्या लातूरकर कंटाळलाय की फोन करायचा म्हटलं तर फोन रिसीव्ह होत नाही, PA ला बोलायचं म्हटलं तर PA सुद्धा आमदाराच्या पुढचे आहेत, त्यांच्यामुळं मी तसली कुठली परिस्थिती निर्माण करणार नाही. ज्याला ज्याला मी आमदार झाल्यानंतर भेटावं वाटत असेल, फोन करावं वाटत असेल, सगळ्या गोष्टीत मी अवेलेबल असणार आहे.
सर, पाठीमाग अमित देशमुख यांचा एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणामध्ये गाजला. त्यांनी एक वैयक्तिक अशा स्वरूपाची आपण म्हणूयात थोडक्यात टीका केली की 15 दिवसामध्ये राजकारणात आलेले 15 वर्षवाल्यांना विचारतात वगैरे. पण ज्यावेळेस आम्ही तुमचे भाषण ऐकतो, मुलाखती पाहतो, त्यावेळेस तुम्ही वैयक्तिक टीका न करता धोरणात्मक गोष्टींवर जास्त बोललेले आहात. इथला पाण्याचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, तर तुम्ही वैयक्तिक टीका करण्याचं तुम्ही का टाळलं आणि तुम्हाला ते उत्तराला उत्तर का द्यावं वाटलं नाही?
बरोबर. नाही, मला वाटतंय की लोकांना काम काय करणार आहोत हे अपेक्षित आहे. त्यांना कोणीतरी वैयक्तिक बोलावं हे लोकांना अपेक्षित नाही.
नक्कीच.
लातूरकर हे त्यांना कंटाळलेले आहेत. लातूरकर आता बदल घडवण्यासाठी पुढे येत आहेत. तुम्ही आजपर्यंत पाहताय की आजपर्यंत लातूरकर कधीही पुढे आले नाहीत.
हो.
लातूरकरांनी असा ओपन विरोध कधीही केला नाही. नाना पटोले साहेबांच्या सभेत बघितलात, लोकांनी बॅनर दाखवले, म्हणजे एवढी हिंमत आजपर्यंत लातूरकरांनी केली नाही. आज लातूरकरांच्या हिमतीला मी दाद देतो की लातूरकरांच्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं की त्यांना प्रतिउत्तर देण्या इतके त्यांनी जर काम केले असते तर नक्कीच त्यांना प्रतिउत्तर दिल्यानंतर ते काहीतरी क्रॉसमध्ये आपण ऑप्शन दिल्यासारखं झालं असतं. पण तसं न होता मला वाटतं की त्यांना प्रतिउत्तर देण्यापेक्षा आपण विकासाचे कामं काय करणार आहोत हे लातूरकरांना सांगावं.
बरं, एक शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी घेतो की आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे 6 वाजता प्रचार थांबणार आहे, सभा सगळे.
हो,
या माध्यमातून तुम्ही लातूर शहरातील नाही तर महाराष्ट्रातील जनतेला काय संदेश देऊ इच्छिता, काय मेसेज पोहोचवायचा या माध्यमातून तुम्हाला?
मी सर्व लातूरकरांना आवाहन करू इच्छितो, महाराष्ट्रातील जनतेला सुद्धा आवाहन करू इच्छितो की आपण आजपर्यंत भाजपला निवडून दिलात, काँग्रेसला निवडून दिलात, पण तुमच्या इच्छा अपेक्षा कुठल्याही पूर्ण झाल्या नाहीत. कुठल्याही नागरिकाला फक्त ज्या काही रेग्युलर गरजा आहेत त्या फक्त व्यवस्थित राहाव्या असं वाटतंय. मग रोड असतील, नाले असतील, व्यवसाय असतील, असे सगळे सिक्युअर राहावं असं प्रत्येकांना वाटतं. आणि मी या ठिकाणी आश्वासित करतो लातूरकरांना की लातूरामध्ये गेल्या 4-5 महिन्यामध्ये जे क्राईमचं प्रमाण वाढलेलं आहे ते प्रमाण सगळं आटोक्यात येईल. व्यापाऱ्यांना आश्वासित करू इच्छितो की तुमच्यासाठी मी एक वेगळी हेल्पलाईन काढेन की ज्या माध्यमातून तुम्हाला कुठल्याही अडचणी असतील तर त्या हेल्पलाईनला तुम्हाला सांगता येईल आणि तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी VS आपलं वंचित बहुजन आघाडी विनोद खटके हा तुम्ही निवडून दिलेला उमेदवार प्रत्येक कामामध्ये प्रयत्नशील असेल. आणि माझ्या सर्व मित्र बांधवांना, जे की कोण काँग्रेसमध्ये आहे, कोण आपलं भाजपमध्ये आहे, कोण राष्ट्रवादीमध्ये आहे, कोण सेनेमध्ये आहे, सर्व मित्रांना तुमच्या माध्यमातून विनंती करू इच्छितो की सर्वांनी एक मत आपल्या मित्राला असा डोळ्यासमोर मोटो ठेवून तुम्ही फक्त एक मत, तुम्ही पक्षात कुणीही काम करा, मी आजपर्यंत तुमच्यासाठी कधी कामाला आलो असेन नसेन व येणाऱ्या काळात नक्कीच येईन, ती जाण कुठेतरी तुम्ही ठेवावी. ती विनंती तुम्हाला करण्यासाठी या माध्यमातून तुम्हाला एवढीच विनंती करतो की एक मत मित्राला असा तुम्ही सगळे जेवढी तुमची फॅमिली आहे, जो परिवार आहे, मित्र परिवार आहे, सगळ्यांना सांगा की आजपर्यंत तुम्ही मतदान करत आलोत. मतदान हे गुप्त असतं, ते कुणालाही सांगितलं जात नसतं. फक्त तुम्हाला एवढी माझी विनंती आहे की तुम्ही ह्यावेळेस आपल्या एका मित्राला विधानसभेत पाठवावं व जसं हक्कानं काम सांगतो तसंच हक्कानं येणाऱ्या काळात सुद्धा काम सांगावं, एवढी विनंती तुम्हाला या माध्यमातून करू इच्छितो.
तर ही होती विनोद खटके यांची मुलाखत. लातूर शहराला गेली 15 वर्ष झालं अवेलेबल न होणारा आमदार मिळाला आहे, पण आता ती प्रतिमा बदलून मी सातत्यानं अवेलेबल होणारा आमदार अशा प्रकारची प्रतिमा जनतेच्या समोर ठेवू इच्छित आहे असा ते मानस व्यक्त करतात. त्याचबरोबर गेली 15 वर्ष लातूरकरांना ज्या पायाभूत सोयीसुविधांसाठी, रोजगारासाठी, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षणासारख्या रेग्युलर गरजांसाठी काम करावं लागलं, त्यासाठी आपण म्हणूयात की तडफडावं लागलं, ती वेळ आता यानंतर येऊ दिली जाणार नाही, मी येऊ देणार नाही, अशा प्रकारची भावना त्या ठिकाणी व्यक्त करताना दिसतात. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळेसह Maharashtra Jivan News साठी लातूर.